तिच्या हातावरची मेहंदी आणि तिच्या हातातला तो लाल चुडा आणि तिच्या डोळ्यातली सुखी संसाराची स्वप्न तशीच राहिली. लग्न होऊन फक्त 6च दिवस झाले आणि लग्नानंतरचं आयुष्यातले सोनेरी क्षण जगण्यासाठी ते दोघं काश्मीरला आले. इथं आल्यावर एकमेकांच्या सोबतीनं सुखी संसाराची स्वप्न बघितली असतील, भविष्यासाठी कितीतरी प्लॅन्स केले असतील, या प्रवासात एकत्र मिळून कितीतरी फोटोज काढले असतील. मात्र त्यांच्या या प्रवासातील हा शेवटचा फोटो आज प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणतोय. 6 दिवसापूर्वी ज्याच्यासोबत जन्मभर राहण्याची शपथ घेतली तो आपला लाईफ पार्टनर, आपला माणूसच आज आपल्या सोबत नाही, ही एका नवव्या नवरीसाठी किती कठीण परीक्षा असेल याची कल्पनाही करवत नाही. पहलगाम हल्ल्यानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर एक फोटो शेअर केला जातोय. या फोटोमध्ये एक महिला मृतदेहाजवळ उद्विग्न होऊन बसली आहे. हा फोटो विनय नरवाल आणि त्यांची पत्नी हिमांशी यांचा आहे. हा फोटो बघून कित्येकाच्या अंगावर काटा येतोय. आजच्या या व्हिडिओमधून आपण त्याच व्हायरल फोटो मागची इनसाइड स्टोरी जाणून घेणार आहोत. कदाचित ही स्टोरी ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. काल काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, नाव विचारून विचारून गोळ्या झाडल्या गेल्या, त्या हल्ल्यातील हे एक चित्र देश कधीच विसरणार नाही. हा व्हायरल फोटो नौदल अधिकारी विनय नरवाल आणि त्यांच्या पत्नीचा आहे. हरियाणातील कर्नाल जिल्ह्यातील रहिवासी विनय नरवाल हे नौदलात कार्यरत होते आणि सध्या ते कोची इथं तैनात होते. व्हायरल झालेल्या फोटोमध्ये नौदल अधिकारी विनय नरवाल मृत अवस्थेत पडलेले आणि त्यांची नवविवाहित पत्नी हिमांशी नरवाल यांच्या शेजारी अस्वस्थ अवस्थेत बसलेली दिसतीये. त्या फोटोमध्ये त्या नव्या नवरीच्या हातातला लाल चुडा उठून दिसतोय. त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं. 26 वर्षीय विनय नरवाल आणि हिमांशी यांचं 16 एप्रिलला उत्तराखंडमध्ये डेस्टिनेशन वेडिंग झालं होतं. त्यानंतर 19 एप्रिलला रिसेप्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. हिमांशी गुरुग्रामची रहिवाशी होती तर विनय कर्नालचा होता. लग्नानंतर दोघांनाही हनीमूनसाठी काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला आणि पहलगामला भेट दिली. पण ती भेट, तो क्षण आणि ती सोबत अखेरची ठरली. असं कोणाच्या ध्यानीमनी देखील आलं नसावं. मंगळवारी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी मारलेल्या पर्यटकांमध्ये हरियाणातील कर्नाल येथील रहिवासी नौदलाचे लेफ्टनंट विनय नरवाल यांचा समावेश होता. फक्त 3 वर्षापूर्वीच ते नौदलात सामील झाले होते. दरम्यान लग्न झाल्यानंतर फिरण्यासाठी आधी विनय आणि हिमांशी युरोपला जाणार होते, पण शेवटच्या क्षणी व्हिसा मिळाला नाही, त्यामुळे ते जम्मू काश्मीरला गेले. विनय यांचे आजोबा याबाबत एका वृत्तवाहिनीला माहिती देताना म्हणाले की जर त्याला युरोपियन व्हिसा मिळाला असता तर नातू विनय आज आपल्यामध्ये असता.
लेफ्टनंट विनय यांचा वाढदिवस 8 दिवसांनी म्हणजे 1 मेला होता. लग्नानंतरच्या पहिल्या वाढदिवसासाठी कुटुंबानं एका भव्य पार्टीचं आयोजन देखील केलं होतं. लेफ्टनंट विनय यांचा वाढदिवस 8 दिवसांनी म्हणजे 1 मेला होता. लग्नानंतरच्या पहिल्या वाढदिवसासाठी कुटुंबानं एका भव्य पार्टीचं नियोजन केलं होतं. यानंतर म्हणजेच 2 मेला ते त्यांच्या पत्नीसह ड्युटीसाठी कोचीला रवाना होणार होते. मात्र आता सर्व नाहीसं झालंय. युरोपियन व्हिसा रद्द झाला म्हणून दोघं फिरायला काश्मीरला गेले. लग्नानंतर त्यांनी युरोपमध्ये हनीमूनचा प्लॅन केला होता. यासाठी व्हिसासाठी देखील अर्ज केला होता, पण ऐनवेळी व्हिसा मिळू शकला नाही आणि युरोपला जाण्याचा कार्यक्रम रद्द झाला. यानंतर 21 एप्रिलला दोघंही जम्मू काश्मीरला रवाना झाले. 22 एप्रिलला ते पहलगाममधील एका हॉटेलमध्ये थांबले. जेवण केल्यानंतर ते फिरण्यासाठी गेले. त्या दरम्यान एक दहशतवादी हल्ला झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.